गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या या व्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही तर शॉर्ट्स पाहिलेच असतील, मिनी व्लॉग. तर गाईज, मी इथं आलेले आहे, एक सॉन्गचं शूट आहे, तर त्याच्यासाठी आलेलो आहेत आम्ही इथे लोकेशनवर. तर लोकेशन खूपच छान आहे. तर मी थोडासा मेकअप वगैरे केला आणि फायनली जास्त मेकअप मला सूट होत नाही आहे, कारण माझ्या तोंडावर जे डार्क्स आहेत त्याच्यामुळे. आणि सो फायनली तुम्ही बघू शकता किती भारी एकदम छानसं आहे. एवढी मोठी पवनचक्की मी पहिल्यांदाच पाहिली होती आयुष्यामध्ये. आणि त्याच्यानंतर सगळीकडे हिरवळ हिरवळ वातावरण होतं, खूपच छान वाटत होतं मला. आणि सो मग त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या लोकेशनवर पोहोचलो. हे दुसऱ्या दिवशीचं आहे. पहिल्या दिवशी पाऊस आला म्हणून आम्ही पॅकअप केलं होतं. मग त्याच्यासोबत मग दुसऱ्या दिवशी मी गौरीला पण घेऊन आलते सोबत. मग गौरी इकडे मस्तपैकी पाणी वगैरे खेळत होती आणि तिकडे आमचा शूट चालू होता. सो फायनली आम्ही इथला पण शूट कंप्लीट केला होता. खूप हसत खेळत मजा करत करत आम्ही सॉन्ग शूट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गाईज, तर आम्ही कपिलधारला जायच्या अगोदर आम्ही पालीच्या लोकेशनमध्ये शूट करणार होतो. सो फायनली आम्ही इथला शूट पूर्ण केलेला आहे आणि म्हटलं मग आता जाऊ. मग पालीकड I mean Kapil धारकर जाताना आम्ही मग तिथे थोडंसं एक लोकेशन होतं यांनी चूज केलेलं, तिथे थांबलो. मग तिथे माझे एकटीचे काहीतरी सीन्स होते, मग तिथे ते गोल गोल फिरायचं होतं. सो गाईज, गोल गोल फिरणं किती अवघड आहे मला आज माहिती पडलं. एकदम कंटिन्यू मला चक्करच आली, मी खालीच बसले. मग त्यानंतर आमचा तिथलं शूट संपला आणि आम्ही फायनली आता पोहोचलो बघा कपिलधारला. सो मी आता साडी घातलेली आहे, तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की मी कशी दिसत आहे.
यहाँ पर आज का झरना किधर है? वो रहा झरना.
चला, आपण तिकडे जाऊ. नाही, तिकडे जाऊ, चल चल.
कुठं? तिथं चला.
हा, चल. चल, इथूनच चला चला असं.
बघू शकता, माझा फोन सगळा भिजणार आहे.
मोबाईल पडतील खाली.
नको नको फोन गौरे. हा, जा इकडे इकडे साईडला. हे बघा गौरा. इकडं आता शूट झालेला आहे आमचा.
फोटो काढ वाटतं इथं तुझी वाटत नाही.
तर बऱ्यापैकी आमचा तुम्ही बघू शकता. सो आता आम्ही चाललेलो आहे. चला चला, इकडे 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 चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता, एवढे सगळे लोक जमले होते शूटिंग बघायला. तुम्ही बघू शकता, ते बघा.
आमचा हिरो.
नाही, आम्हाला हिरो नाही घ्यायचा, आम्हाला हिरो नाही घ्यायचा.
जा रहे, भीग गए बहुत सारा हम.
चलो चलो, पाणी आएगा, पाणी आएगा.
आप देख सकते हो.
दर्शनासाठी.
दर्शनासाठी मन्मथ स्वामी जीवन समाधी.
फायनली ते धबधब्यामधला जो सीन होता सॉन्गचा तो कंप्लीट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे भिजली आहे आणि तिथे म्हणजे असं वारं पण येत होतं, त्याच्यानंतर खूपच थंडी वाजत होती बापरे. आणि त्याच्यानंतर आम्ही मग थोडंसं पुढे आलो, मग त्याच्यानंतर अजून एक शूट होता, मग तिथे अजून ड्रेस वगैरे चेंज केला आम्ही फायनली.
तर मॅडम तुम्हाला सॉन्ग कसं वाटतंय?
आणि
छान वाटते, खूप भारी.
स्ट्रगल कशी वाटते तुम्हाला चिखलात?
स्ट्रगल हे बघू शकता तुम्ही, स्ट्रगल बघून अंदाज तुम्ही लावू शकता की चिखलामध्ये खडे किती टोचत आहेत पायाला.
की किती मेहनत चालली आहे
सो स्ट्रगल तर चालू आहे.
मॅडम.
सो गाणं आल्याच्या नंतर सगळ्यांनी भरपूर प्रेम द्या.
Thank you.
असं नका ते कॉपीराईट.
मग लगेचच आम्ही दुसऱ्या लोकेशनसाठी निघालो. तर तुम्ही बघू शकता. सो फायनली आम्ही पोहोचलो. मग तिथे ड्रेसिंग वगैरे थोडं चेंज केली आम्ही. मग त्याच्यानंतर माझं वापस तिथंच एक होतं, मग ते पाऊस येत होता, खूप छान वाटत होतं लोकेशन.
तर गाईज
कानातले दुसरे घालत होते त्याचे.
घालायचे ते घालायचे. सगळं माझंच लागतंय गाईज. बघा लय ही पोरगी. तसं म्हणा गेलं तर हे तिचंच कानातले.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या.
तर मित्रांनो आम्ही आलेलो आहेत कंकलेश्वरमध्ये.
कंकलेश्वर
तुम्ही बघू शकता, तर तुम्ही बघू शकता गाईज आमचा मेकअप पूर्ण उतरलेला. दाखव कंकलेश्वर. चला
तुला ती पाय पण तिकडून घेऊन तिथे जा, त्यांना बोल ना.
देवाच्या पाय पडत नाही.
पाय पडू नको, सरळ ये मग.
गाणंच आहे तर काय पडन पाय
हा ना, पाय पडायचं नाही.
मग तिथून तू ये, तू पाय नको पडू, सरळ ये.
पाय पडायचं नाही गाणं.
गाणं किती गाणं थोडं ना देवाचं बिवाचं काय असते काय.
अरे बोल ना ब, चालू केला व्हिडिओ.
तर काय कर माहिती आहे का, तिथून एंट्री खालून चला दे, असं असं दोन्ही हात जोड आणि इकडे चल चल जा खाली.
बर
नमो नमो शशांक नमो.
तुम्ही मला
चलो
जा जा जा.
जा पलीकडे जा, पलीकडे जा.
जा
बस बस बस.
बस आहे.
पडशील तिथं कांजी आहे म्हणे. पडशील म्हटलं मिक्सर.
चलिए.
थांब थांब, आतमध्ये जा. थांब थांब, आतमध्ये जा.
तो गिरते पड़ते संभलते संभलते मैंने मेरा पूरा शूट और हमारा सबका सॉन्ग पूरा हो चुका है गाइस. सो मैं बहुत हैप्पी हूँ अभी.
तर मित्रांनो, आता आमचं शूट इथे संपलेलं आहे आणि आता आम्ही केलेलं आहे पॅकअप.
ये
सो आता आम्ही चाललोय घरी.
चला आता जेवण करायचं त्यांनी.
हा माझा ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
आम्ही यांच्या घरी जेवणार चाललो, जाऊन जेवणार.
Okay, bye bye.